कोण आहे गुरजपनीत सिंग, ज्याच्यासाठी chennai Super Kingsने 30 लाखापेक्षा 7 पटीने जास्त पैसे ओतले आणि कोट्यवधी रुपयांना खरेदी केले? तर हेच आपण पाहणार आहोत. तर gurajapnit सिंग कोण आहे? तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. इंडियन प्रीमियर लीग 2025 लिलावात अनेक स्टार खेळाडूंना मोठी बोली लागलीच, पण त्याबरोबर काही अनसोल्ड खेळाडूंनाही करोडपती झाल्याचे दिसले. देशांतर्गत क्रिकेटमध्ये शानदार कामगिरी करणाऱ्या खेळाडूंपैकी फ्रँचायझीकडून मागणीही होती. यामध्ये chennai Super Kingsचाही समावेश होता. चेन्नईनेही काही अनकॅप्ड खेळाडूंना मोठी बोली लावलेली दिसून आली. यामध्ये 26 वर्षीय gurjapnit सिंग यांचा समावेश आहे. gurajapnit सिंग यांची मूळ किंमत 30 लाख इतकी होती, पण त्याच्यासाठी आधी लखनौ सुपर जायंट्स chennai Super Kingsला आव्हान देत होते. नंतर लखनौने 1 कोटीनंतर माघार घेतली. त्यानंतर गुजरात टायटन्सने उडी घेतली, पण चेन्नईने 2.20 कोटींची बोली लावत त्याला संघात घेतला आहे. म्हणजे त्याला मूळ किमतीच्या 7 पटीने अधिक पैसे चेन्नईने मोजले आहेत. त्यामुळे हा gurajapnit सिंग कोण आहे, हा खेळाडू कोण आहे याबाबत चर्चा सुरू झाली आहे. तर कोण आहे gurajapnit सिंग? 6 फूट 3 इंच उंची असलेला gurajapnit सिंग पंजाबमधील लुधियाना येथे जन्मला होता, पण लहानाचा मोठा तो हरियाणामधील अंबाला येथे झाला. त्यानंतर 17व्या वर्षी तो क्रिकेटसाठी चेन्नईला आला. तेव्हापासून तो तमिळनाडूमध्ये क्रिकेट खेळून नाव गाजवत आहे. त्याने नुकतेच ऑक्टोबरमध्ये रणजी ट्रॉफीमध्ये तमिळनाडूकडून पदार्पण केले आहे. पदार्पणातच त्याने सौराष्ट्रविरुद्ध दुसऱ्या डावात 22 धावात 6 विकेट घेतल्या. त्याने चेतेश्वर पुजारालाही शून्यावर बाद केले होते. तो चेन्नईला आल्यानंतर गुरु नानक नायक कॉलेजच्या संघाकडूनही क्रिकेट खेळला आहे. तेथे खेळले त्याच्यासाठी टर्निंग पॉईंट ठरला. त्यानंतर त्याला तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये 2021 साली डिंडीगुल ड्रॅगन्स संघाने घेतलं. तिथे तो आर अश्विनसोबत खेळला आहे. पण 2022मध्ये त्याला दुखापतीमुळे बाहेर राहावे लागले. 2023मध्ये तो तमिळनाडू प्रीमियर लीगमध्ये पुन्हा आला. यावेळी तो मदुराई पॅन्थर्सकडून खेळला. त्यानंतर त्याला तमिळनाडू संघाचेही दरवाजे उघडले आणि त्याने 2024मध्ये तमिळनाडू संघाकडूनही पदार्पण केले. तर मागील वर्षी तो chennai Super Kingsचा नेट बॉलर होता. तर चेन्नई त्याला मेहनतीचे त्याच्या फळ मिळाले आहे आणि त्याला यावर्षी त्याला chennai Super Kingsने खरेदी केले आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलवर आपण नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.